आपण आहोत तिरुपूरच्या तमिळनाडू मार्केटमध्ये. मार्केटमध्ये तरकारी मार्केट आहे सगळं मोठं. आपण मार्केट बघू शकता. मार्केटमध्ये बेसिकली मिरची आहेत, चिंच आहेत. चिंचा आपल्या महाराष्ट्रातूनच एक्सपोर्ट होतात. इकडं नारळाचे काही शॉप आहेत. नारळाचे शॉप आपण बघू शकता. नारळ इथं खूप चीपमध्ये मिळतात. कुणाला महाराष्ट्रात जर एक्सपोर्ट करायचे असेल तर नारळ इथून घेऊन एक्सपोर्ट करू शकता. हे अशा पद्धतीचं भव्य दिव्य मार्केट आहे. मार्केटमध्ये सकाळी 7 वाजल्यापासून सौदे सुरू होतात. आणि इकडची लाईन सगळी तरकारीची लाईन आहे. इथं मुळे, भोपळे, मिरच्या, गवारी, काकडी याचे सौदे चालू आहेत. खरेदी विक्री चालू आहे इकडं. असं बॅगेमध्ये पॅकिंग वगैरे करतात ते. आणि समोरच छोटे छोटे दुकान आहेत. अशा प्रकारचं मार्केट आहे. मोठं मार्केट आहे एकंदरीत. बघू शकता आपण केळीचे दुकानं. केळ्यांचं हब म्हणू शकता आपण. इथं भरपूर प्रमाणात केळी उगवली जाते आणि केळ्याचाच व्यापार इथं जास्त प्रमाणात आहे. केळी, फणस, अननस जास्त प्रमाणात इथं खरेदी विक्री याचीच होते. दुसरं म्हणजे टमाटे.